नमस्कार, संविधान वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आलेलो आहेत पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या अध्यापक विद्यालयामध्ये. D.Ed विद्यालय असे याला म्हणतात. हे सेक्टर 8 CBD Belapur या ठिकाणी आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1945मध्ये पीपल्स एज्युकेशन सोसायटी ही गोरगरीब लोकांसाठी, SC ST OBCसाठी आणि तळागाळातील विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावं आणि ते एका लेवलवरती यावे अशा पद्धतीची ती संकल्पना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होती. आणि त्याच्या अंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वकडे आज PESच्या माध्यमातून भरपूर सारे विद्यालय आहे. म्हणजे माध्यमिक शाळांपासनं तर इंजिनिअरिंग कॉलेजेसपर्यंत बरेच विद्यालय या ठिकाणी PESच्या माध्यमातून चालू आहे. पण D.Ed कॉलेजला सध्या जी मरगळ आलेली आहे आणि D.Ed college बंद व्हायच्या स्थितीमध्ये आलेले आहे, यावरती आपण चर्चा करणार आहोत.
पवार सर, आपलं स्वागत आहे संविधान वार्तामध्ये. जय भीम. मला एक सांगा, हे जे महाविद्यालय आहे, अध्यापक महाविद्यालय, हे केव्हापासून सुरू झालं?
हे 1984 पासून अध्यापक महाविद्यालय CBD बेलापूरमध्ये चालू आहे आणि अतिशय सुंदर अशा नैसर्गिक वातावरणामध्ये भव्य इमारत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संस्थापक या संस्थेचे आहेत आणि अतिशय या संस्थेचे विद्यार्थी इतर नाव काढलेलं आहे त्यांनी, त्यांचं भविष्य उज्ज्वल झालेलं आहे आणि दर्जेदार अशा पद्धतीचं हे अध्यापक विद्यालय नव्या मुंबईमध्ये आज तगायत चांगल्या पद्धतीनं टिकून आहे आणि उज्ज्वल अशी भविष्य परंपरा राखून आम्ही ते काम आज रोजी करत आहोत.
पवार सर, आता ज्या पद्धतीनं आपलं बोलणं झालं त्यावरून एकंदरीत हे कळलं की हे जे इंग्रजी माध्यम आणि मराठी माध्यमांमध्ये आपण D.Ed शिकवताय इथल्या मुलांना, तर त्यामधलं मराठी माध्यम जे आहे बंद करण्याचं काहीतरी शासनाचा निर्णय किंवा शासन या पद्धतीनं काहीतरी बंद करू इच्छितात, काय आहे एक्झॅक्टली हा प्रकार?
सर, गेली जवळपास एक महिना झाले आमच्या अध्यापक विद्यालयाला ठाणे जिल्ह्यामध्ये कारणे दाखवा नोटीस ही आमच्या डाएट जो जिल्हा शिक्षण प्रशिक्षण कार्यालय, ज्याला अध्यापक विद्यालयाचं मुख्य कार्यालय आहे डाएट रहाटोली या ठिकाणी, तर तिथले प्राचार्य संजय वाघ सर आहेत. सन्माननीय वाघ सरांनी आम्हाला नोटीस पाठवल्या की जे पुणे वरिष्ठ स्तरावरून की तुम्ही तुमच्या कॉलेजच्या नोटिसा आम्ही पाठवलेल्या आहेत आणि त्या त्या अगोदर आमच्या कॉलेजची तपासणी लावली गेली.
आणि जी तपासणी आज 5-10 वर्ष कुणीही या ठिकाणी फिरकलं नाही अध्यापक विद्यालयाकडे, परंतु यावेळेस यावर्षी काय झालं की तपासणी लावल्यामुळे विद्या प्राधिकरण मुंबई या ठिकाणच्या पथकाने येऊन सर्व आमच्या अध्यापक विद्यालयाची तपासणी केली. त्यामध्ये जवळपास 20-25 कॉलेज सहभागी आहेत आणि त्यांच्या ज्या काही गोष्टी लक्षात आल्या तर त्या त्यांनी आम्हाला पूर्तता करण्यासाठी सांगितलं की तुमच्या कॉलेजमध्ये अजून काही सुविधा वाढवा. आता डिजिटल जे आपलं शिक्षण आहे त्या पद्धतीनं त्यांच्या सूचनेनुसार ज्या काही पूर्तता होत्या त्यामध्ये ET lab आहे, प्रयोगशाळा आहे किंवा ग्रंथालय वाचन कक्ष असेल किंवा इतर काही सुविधा आहेत, बाथरूम आहे, क्रीडांगण आहे, पाणी आहे, ग्राउंड आहे, ह्या सगळ्या गोष्टी पायाभूत ज्या सुविधा आहेत तर त्यामध्ये काही सुधारणा करण्याची त्यांनी सूचना केल्या.
हो.
त्या पद्धतीनं त्यांनी आम्हाला तशा नोटीससुद्धा पाठवल्या की तुम्ही तुमच्या पूर्तता अहवाल जो आहे तो सादर करा. दरम्यानच्या काळात आम्हाला जो वेळ दिला त्यामध्ये आम्ही तो आमच्या सर्व सुविधा आम्ही तात्काळ ज्या काही सुधारणा आवश्यक होत्या त्या आम्ही केल्या.
एक्झॅक्टली काय सुविधा म्हणजे काय त्यांना त्रुटी काय वाटत होत्या तुमच्या?
त्यांना आवश्यक की ग्रंथालय आवश्यक आहे, नवीन प्रयोगशाळा आवश्यक आहे, भाषा प्रयोगशाळा आवश्यक आहे किंवा इतर तुमचा स्टाफ प्रोफाईल असेल किंवा शिक्षक जे काही कमी असतील ते वाढवा किंवा इतर तुमच्या पाण्याची सुविधा असेल तर हे सर्व असं पायाभूत
हा. हा. बरं, ते पायाभूत ज्या सुविधा होत्या ज्या त्यांनी सांगितलं की ह्या त्रुटी आहेत, ह्या त्रुटी आपण भरून काढल्यात.
त्या त्रुटी आम्ही तात्काळ त्यांच्या सूचनेनुसार योग्य पद्धतीने पुराव्यानिशी सर्व त्यांच्याकडे सादर केल्या आणि त्यांनी ते मान्य करून वरिष्ठ कार्यालयाला त्यांना ते पाठवल्या. आणि त्यानंतर त्यांनी परत आम्हाला एका महिन्यानंतर नोटीस त्यांचे आले की तुम्ही ताबडतोब त्या नोटिसीला उत्तर द्या, म्हणून आम्ही ते सर्व त्यांची पूर्तता करून समाधान केलेलं आहे. परंतु ज्यावेळेस आता ह्या दरम्यान एकीकडे आमची D.Ed प्रवेश प्रक्रिया चालू आहे, विद्यार्थी जे काही प्रवेश घेत आहे त्यामध्ये आम्ही जास्त वेळ देत आहोत आणि ह्यांची जो वरिष्ठ कार्यालयाकडून जे आम्हाला सूचना आल्या त्याप्रमाणे त्यांची सुद्धा आम्ही पूर्तता केलेली आहे.
हो. हा.
पण हा जो दरम्यानचा काळ आहे यामध्ये पूर्ण प्रवेश प्रक्रिया झालेली नाही अजून ती सातत्याने चालू आहे. अजून 1, 2, 3 जे राऊंड असतात मुलांचे फॉर्म भरणं आहे, त्यांची निवड प्रक्रिया आहे, त्यांचे पहिला दुसरा तिसरा राऊंड आहे, हे सगळं प्रक्रिया चालू आहे. परंतु एक शेवटचा राऊंड जो आहे त्याला स्पॉट ॲडमिशन म्हणतो आपण. प्रत्यक्ष ज्यावेळेस आम्ही स्पॉट राऊंडचा प्रवेश असतो त्यावेळेस बहुतांशी ॲडमिशन तिथे जास्त होत असतात, कारण की विद्यार्थ्यांच्या ज्या काही अडीअडचणी असतात की कुणाचं 12वीचा निकाल लागतो, कुणी जुने विद्यार्थी असतात त्यांचे TC नसतो, कुणाचा काही डोमिसाईल नसते, काही बाहेरील राज्याबाहेरील जे काही विद्यार्थी प्रवेश घेऊ इच्छितात तर त्यांच्या काही त्रुटी असतात, त्यांच्या डोमिसाईल सर्टिफिकेट त्यांना वेळ लागतो, त्यांना तिकडून बाहेरून टीसी आणायला वेळ लागतो किंवा त्यांच्या कागदपत्राची पूर्तता करण्यासाठी त्यांना वेळ लागतो. आणि म्हणून ज्यावेळेस D.Ed प्रवेश प्रक्रिया चालू होते तर अर्धे विद्यार्थ्याकडे कागदपत्राचा अभाव असतो. आम्ही जेव्हा त्यांना योग्य मार्गदर्शन करतो त्यावेळेस ते मग त्या कामाला लागतात आणि पहिल्या दुसऱ्या राऊंडमध्ये ते शक्यतो भाग घेत नाहीत, पण प्रवेश प्रक्रियेच्या अंतिम टप्प्यामध्ये जेव्हा स्पॉट राऊंडचा जो भाग असतो त्यामध्ये निश्चितच आमची विद्यार्थी संख्या झपाट्याने वाढलेली असते. एका दिवशी कमीत कमी 10, 15, 20 विद्यार्थी, 30 विद्यार्थी येण्याची आमची आतापर्यंतची म्हणजे बहुतांशी निकाल परंपरा आहे किंवा तसं आम्हाला जाणवलेलं आहे की विद्यार्थी त्या स्पॉट राऊंडला जास्त संख्या वाढते आणि म्हणून असे ह्या दरम्यान ही सगळी प्रक्रिया चालूच आहे. आणि म्हणून आम्ही सुद्धा त्या कामामध्ये आहोत की जास्तीत जास्त संख्या आपली कशी वाढेल आणि विद्यार्थी जास्तीत जास्त संख्या कशी वाढेल, त्यांना आपण दर्जेदार शिक्षण कसं देऊ आणि उत्तम पद्धतीने या ठिकाणी अध्यापक कसा घडेल, शिक्षक कसा घडेल या दृष्टिकोनातून आमची वाटचाल चालू आहे. परंतु ह्या दरम्यान ज्या वरिष्ठ कार्यालयाकडून आम्हाला नोटीस यायला, कॉलेज तपासण्याचं काम आलं, त्या दरम्यान आम्ही त्यांची पूर्तता सुद्धा केली. आणि जेव्हा आम्ही पूर्तता करण्याच्या फाईल जमा करण्याच्या साठी वरिष्ठ कार्यालयाकडे गेलो त्यावेळेस तिकडे आम्हाला सांगण्यात आलं की तुमची जी दोन माध्यम आहेत, दोन तुकडी आहेत, त्यामध्ये इंग्रजी माध्यम, मराठी माध्यम, तर तुमचं आम्ही मराठी माध्यम बंद करत आहोत, कारण की मराठी माध्यमाला तुमची संख्या पुरेशी नाही, कमी विद्यार्थी संख्या आहे. परंतु आम्ही त्यांना विनंती केली की सर, आमचं हे जे अध्यापक विद्यालय आहे ते जुनं आहे आणि आजपर्यंत आम्ही ते टिकवून ठेवलेलं आहे. अत्यंत चांगल्या दर्जाचं आम्ही शिक्षण विद्यार्थ्यांना देत आहोत. या ठिकाणी शिक्षण मुलं घेत आहेत, येथे गोरगरिबांचे मुलं आहेत, आम्ही त्यांच्या फीमध्ये सुद्धा इन्स्टॉलमेंट असते, म्हणजे बाबा थोडे थोडे द्या असं करून सुद्धा आम्ही त्यांना सवलत, बऱ्याच त्यांच्या अडचणी आम्ही लक्षात घेऊन आम्ही कॉलेज चालवण्याचा प्रयत्न चांगल्या पद्धतीने केलेला आहे. आणि तुम्ही ही तुकडी बंद करणं हे आमच्यावर अन्यायकारक आहे. आणि माझ्याच बरोबर माझ्या अध्यापक विद्यालयाच्या बरोबर 17 जे ज्या कॉलेजला नोटीस केलेल्या आहेत त्याच्यातल्या बहुतांशी कॉलेजच्या तुकड्या त्यांनी बंद केलेल्या आहेत. कोणाची हिंदी तुकडी बंद केली, कोणाची मराठी माध्यमाची तुकडी बंद केली. आणि त्यामुळं काय झालं की बऱ्याचशा कॉलेजवर ही अन्यायकारक निर्णय हा शासनाचा आहे. ज्यावेळेस आम्ही वरिष्ठ कार्यालय डाएट चे प्राचार्य सन्माननीय संजय वाघ सर त्यांना हे विचारणा केली असता त्यांनी सुद्धा वरिष्ठ स्तरावरून मला सूचना आले त्या पद्धतीनं मी काम करतोय अशा पद्धतीने त्यांचं उत्तर आहे. परंतु हा जो काही निर्णय त्यांचा झालेला आहे हा आम्हाला मान्य नाही आहे, कारण की आम्ही मराठीसाठी मराठी भाषा वृद्धिगत कशी व्हावी, वाढावी कशी, मराठीचे शिक्षक तयार व्हावे. आणि आजकालचं चित्रण जर आपण बघितलं तर आज 2012 पासून ते आज सगळ्यात शिक्षक भरती नाहीये.
महाराष्ट्रातील जर शिक्षणाची अवस्था पाहिली तर जिल्हा परिषदेच्या शाळांची काय अवस्था आहे, महानगर नगरपालिकेच्या शाळांची काय अवस्था आहे. तिथं चार चार तुकडे आहेत आणि एक एक शिक्षक आहेत. काही मराठी शाळा शासनानं बंद केलेल्या आहेत. एकीकडे तुम्ही ते शाळा बंद करा, दुसरीकडे आता तुम्ही जरी अध्यापक विद्यालय बंद केलं, हे शिक्षकच नाही तयार झाले, तुम्ही भरतीच नाही केली, तर मग हे पुढच्या पिढीचं काय होणार आहे? त्यांना आपण कसे नाही देणार आहोत? भारतीय राज्य घटनेनुसार आपण पायाभूत शिक्षण आणि सक्तीचं शिक्षण करतो आहोत, बालकांचा एकीकडे विकास करतो आहोत, एकीकडे आनंदीदायी शिक्षण देण्याचा आपण प्रयत्न करतो आहोत. शासन स्तरावरून हे चांगले योग्य प्रयत्न होत असताना तुम्ही असा अन्याय अध्यापक विद्यालयावर का करता? तुम्ही मराठी माध्यमाच्या ज्या काही तुकड्या आहेत किंवा अध्यापक विद्यालय आहे ते मराठी माध्यमावर का अन्याय करता? एकीकडे मराठी भाषासाठी तुम्ही उदो उदो करताय किंवा शासन स्तरावर वेगवेगळे कार्यक्रम घेताय किंवा जागतिक दर्जाची अभिजात भाषा म्हणून तुम्ही एकीकडे दर्जा देण्याचा प्रयत्न करताय.
दर्जा देता मराठीला.
आणि हा महाराष्ट्र हा मराठीचा महाराष्ट्र आहे, आपली मराठी संस्कृती आहे. या ठिकाणी संताची परंपरा, एक संताची भूमी आहे. थोर महापुरुष आपले मराठीसाठी त्यांनी वेगवेगळे ग्रंथ संपदाच मराठीमध्ये केलेली आहे. संस्कृतकडे आपलं लक्ष पाहिजे, मराठीकडे आपले लक्ष पाहिजे, परंतु मराठी भाषेवर हा टोटल अन्याय केला जात आहे. आणि हे आमचं अतिशय शोकांतिका आहे की अध्यापक विद्यालयाच्या तुम्ही वेगवेगळ्या तुकड्या, वेगवेगळ्या कॉलेजच्या तुकड्या तुम्ही बंद करता आहात, ह्याबद्दल आमची प्रचंड नाराजी आहे.
पवार साहेब, अतिशय दुर्दैवी आहे जे काही आपण सांगितलं ते. महत्वाचा मुद्दा असा की आता हे जे 17 कॉलेजेस आहे, या 17 कॉलेजेसवरती जवळपास प्रत्येक कॉलेजमध्ये कमीत कमी 30-40चा स्टाफ असेल.
10, 12,
आता 30-40चा स्टाफ म्हणजे त्याच्यात शिक्षक आले, शिक्षकेतर कर्मचारी आले, बाकीचा स्टाफ आला. हा सगळा स्टाफ जर का ह्या तुकड्या बंद झाल्या, हे D.Ed colleges बंद झाले, तर ते जे शिक्षक आहे ते तर रस्त्यावरती येणार ना, त्यांचं पुढे काय? हे बिना अनुदानित हे जर असेल आणि फक्त जे विद्यार्थी इथे शिकायला येतात त्यांच्या फीसवरती इथे जो काही स्टाफ आहे ह्या स्टाफचं उदरनिर्वाह चालतो, त्यांचा पगार वगैरे सगळा जो आहे तो इथून त्याच याच्यातून दिला जातो. हे व्यवस्थापन सगळं जे आहे ते फक्त विद्यार्थ्याच्या फीसवरती अवलंबून आहे. आणि अशा वेळेस जर एखादी तुकडी बंद केली तर इथे जे कोणी शिक्षक आहे किंवा शिक्षकेतर कर्मचारी आहे त्यांच्या भविष्याचं काय, यावरती आपण काय सांगणार सर?
आजपर्यंत आपण बघितलेलं आहे की जो व्यक्ती ज्या कुटुंबात प्रमुख तो कुटुंब चालवत असेल आणि त्याचा रोजगार फक्त त्याचा पगारच असेल किंवा तो शाळा 10-15 वर्ष झाले अध्यापक विद्यालयाला त्याने योगदान दिलेलं आहे आणि त्यांना आतापर्यंत उच्च शिक्षण घेणं किंवा नोकरी रोजगार ह्या सगळ्या गोष्टी केल्या, त्याचं कुटुंब त्याच्यावर चालते आणि त्याच्यात तर त्याला तर आता उद्या रस्त्यावर येण्याशिवाय किंवा आत्महत्या करण्याशिवाय पर्यायच नाही. त्याच्यावर तो त्याच्या पुढे अंधकारमय असा आयुष्य आहे पुढे. आपण त्याला कशी दिशा देणार आहोत? गेली 2 वर्ष झाली सतत वरिष्ठ स्तरावर चर्चा आहे की B.Ed college आता बंद होणार, आता बंद होणार. तीच भीती सर्व कॉलेजला आता लागून राहिलेली आहे.
की आता हे 2 वर्षानंतर जर कॉलेज बंद झालं तर ह्याचं परिवर्तन तुम्ही कसं करणार किंवा रोजगार म्हणून तुम्ही विद्यालय अध्यापक विद्यालयाला काय दिशा देणार आहात? आणि ही भीती आणि येणाऱ्या जी काही नवीन एज्युकेशन पॉलिसी आहे की ती पॉलिसी तुम्ही आणता आहात आणि ती जर तुम्ही राबवण्याचा प्रयत्न करता तर प्रथमतः अध्यापक विद्यालयाला न्याय देण्याचा प्रयत्न झाला पाहिजे किंवा हे जे आमचे कर्मचारी आहेत किंवा माझे सहकारी आहेत तर त्यांचा न्यायाचा प्रश्न न्याय पहिले शासन स्तरावर झाला पाहिजे की ह्यांना आता आपण तुम्ही कोणती दिशा देणार आहात. माझ्या ऐकलं असं आहे की माहिती असतं की राजस्थान हायकोर्टानं हे जे नवीन एज्युकेशन पॉलिसी नाकारलेली आहे, D.Ed किंवा 4 वर्षाचे एकंदरीत B.Ed करावं, D.Ed सगळे बंद करावं, असं जे काही चाललं आहे तर ते चुकीचं आहे. किंवा राजस्थान हायकोर्टानं सांगितलं की ते आम्हाला प्राथमिक शिक्षणासाठी D.Edच आवश्यक आहे. किंवा कर्नाटक सरकारनं सुद्धा नाकारलेलं आहे की आमची जी पहिली हे आहे किंवा D.Edची जे काही शिक्षण अवस्था आहे, व्यवस्था हीच आम्हाला योग्य आहे. परंतु महाराष्ट्र शासन आता योग्य काय निर्णय घेते ह्याकडे आमच्या सर्व प्राध्यापक अध्यापक लोक, प्राचार्य मंडळी, अध्यापकाचार्य यांचं सर्व लक्ष लागून आहे की आता सरकार आम्हाला योग्य न्याय काय देणार, याकडे सरकारने योग्य तो निर्णय घेऊन योग्य आम्हाला न्याय मिळाला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
सरकारने मला वाटतं 2012 पासनं तर आजतागायत प्राथमिक शाळामध्ये शिक्षण भरती हे पूर्णतः बंद केलेली आहे. आणि त्यामुळे असं झालेलं आहे की आताच पवार साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं की तुकड्या 4 आणि शिक्षक 1, एक शिक्षक प्राथमिक शाळेवरती 4-4 तुकड्यांना काय शिकवेल हो? आणि कसे विद्यार्थी घडणार? आणि हे विद्यार्थी जगामध्ये आजच्या काळामध्ये जिथे AIचा जमाना चालू आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपण बोलतो, अशा वेळेस आपण प्राथमिक शाळांमध्ये एका 4 तुकड्यांवरती एक शिक्षक जर देत असू आणि शिक्षक भरती जर पूर्णपणे बंद करत असू, ज्यामुळे अध्यापक विद्यालय बंद व्हायला आलेले आहेत, अशा वेळेस सरकारने काय उपाययोजना करायला पाहिजे, कशा पद्धतीची हे शिक्षक भरती वाढवायला पाहिजे आणि त्यामुळे हे शिक्षक अध्यापक जे आहे, जे D.Ed colleges जे आहे, हे वाचवणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं. आपण माझ्या चॅनलला जर का नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही बातमी जास्तीत जास्त लोकांपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचवायचा प्रयत्न आपण कराल अशी विनंती करतो. Please subscribe, share and like. धन्यवाद. मी विनोद कांबळे, Sanvidhan Varta, मुख्य संपादक, नवी मुंबई.